सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ माझ्या ताई आणि दादांना. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच अशी विनंती करते की व्हिडिओ माझे पूर्ण बघत जा ताईंनो दादांनो, स्किप करत नका जाऊ. तुमच्या सपोर्टची खरंच तुमच्या पूनमताईला गरज आहे. तर बघा इथं सकाळी दाजी उठल्याच्या नंतर मटकी वगैरे धुतली आणि आज दाजींची तब्येत थोडी खराब आहे. आज आहे सोमवार, तर दाजी जरा उशिरा उठले होते. आजपासून आपले बाजार चालू होतात तुम्हाला सगळ्यांना माहिती, पण दाजींची जरा तब्येत खराब असल्यामुळं दाजी उशिराच उठले आणि मी पण त्यांना काही लवकर उठवलं नाही. तर त्यांनी मटकी वगैरे धुवून झाल्याच्या नंतर इथं झाडाला पाणी घालत आहेत. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार आणि चिवताई ओमला आहे सुट्टी, त्याच्यामुळं आम्ही आज पण निवांत उठलेलो आहे. आणि आज आहे ख्रिसमस, नाताळ आहे, त्याच्यामुळं सुट्टी आहे. आणि काल पण माझा व्हिडिओ आलेला नाही आहे आणि शुक्रवारी पण माझा व्हिडिओ आलेला नाही. तर शुक्रवारचा बाजार थोडंसं बंद केले होते काय अडचणींमुळं. तर शुक्रवारी बाजारला गेलो, त्याच्यामुळं मला व्हिडिओ काय टाकायला जमलंच नाही, कारण लवकर गेलो होतो बाजारला. नेहमी आम्ही 3च्या नंतर जातो, पण शुक्रवारी जरा लवकरच गेलो होतो. तर बघा इथं चिवताई उठलेली आहे आत्ताच. दाजी गेलेला आहे आंघोळीला, स्वामींची काही पूजा केलेली नाही आहे. अहो काही इकडे चाललेला आहे डान्स असा आणि इकडं खाली पडलेले आहेत अंथरूण, अजून आवरायच्यात मला ते. बघा कसं चाललाय डान्स बाळाचा आमच्या.
छान झालं हो, मी लिपस्टिक लावली.
लावत जा. हां, असा डान्स चाललेला आहे सकाळी सकाळी उठल्या उठल्या. आणि तुम्ही माझा तुमचं काय चाललंय पूनमताई? तर माझं चाललेलं आहे आत्ता चहा झालेला आहे. बाप्पू चहा वगैरे घेऊन गेले दुकानात आणि आता हे चिरलेलं आहे टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, मिरची. तर ही चाललेली आहे पोह्यासाठी. तुम्ही म्हणता नेहमी नेहमी तेच कर, <clears throat> आमच्या घरात सगळ्यांना पोहे वगैरेच आवडतात त्याच्यामुळं. तर दाजींनी घेतलेलं आहे इथं पाणी आंघोळीसाठी. किती उशीर झालाय हो आंघोळीला?
हा, उशीर उठलं तर तब्येत नाही बरोबर.
दाजींचा ना घसा दुखतोय आणि पुन्हा एकदा परत कोरोना आलाय है ना, आलेला आहे. कालच्या न्यूजला होतं. तर सगळ्यांनी आरोग्याची काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या.
काळजी घ्या तुम्ही पण.
दाजींचा घसा झालेला आहे जाम. कसे काय खाल्लं बी वगैरे नाही असं तेलकट, पण तरी कसा जाम झालेला आहे. आणि चाललंय आता आवरून घेते, पोहे बनवते. चला मग या सगळ्यांनी पोहे खायला. तर मी इथं काढत आहे अंथरूण, कारण ओम चिवताय दाजी उशिरा उठले, दाजींची तब्येत खराबच आहे तुम्हाला सगळ्यांना सांगितलं. तर चिवताईला ओमला काही जमत नाही, करतात आपला तोडका मोडका कधीतरी प्रयत्न. मम्मी ओरडती म्हणून उशिरा जर उठले तर रगांच्या घड्या वगैरे घालतात, पण त्यांना काही ती झेपत नाही आणि जमतही नाही, त्याच्यामुळं करतात प्रयत्न. ते आवडतं मला प्रयत्न केलेलं, पण आपल्यालाच शाण्या हाताने सगळं करावं लागतं घरातलं. तर आवरत आहे आणि कधीच तुम्हाशी ही माझं रुटीन शेअर नव्हतं केलं घरातलं, छोट्या छोट्या गोष्टी मी कधीच शेअर नव्हत्या केल्या, आज पहिल्यांदा शेअर करत आहे. तर कसे वाटतं हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चिवताईला अजून आंघोळ करायची होती, दाजींनी पाणी घेतलं होतं आंघोळीला. तर चला हे झाल्याच्या नंतर मला पोहे करायचे आहेत.
अंथरुणाच्या घड्या वगैरे घातल्या, घर वगैरे झाडलं आणि त्याच्यानंतर लगेच पुसलं. सकाळी सकाळीच पुसून घेतलं. काय होतं नंतर ना मग कामाच्या गडबडीत विसरून राहते एका दिवशी, त्याच्यामुळं झाडलं की आज सकाळी सकाळीच पुसून घेतलं. आणि मी इथं करत आहे पोहे. आणि काय म्हणतात ना, बाई माणसाचा हात काही दिवसभर काम दिसत नाही आणि हात बसत नाही अशी पद्धत असती. कोणीही असू द्या, मी असू द्या, कोणतीही बाई असू द्या, तिला दिवसभर हे काम असतंच. आणि इथं आमची चिवताई आज चहाची भांडी घासत होती. मला म्हणत होती, मम्मी आज मी तुला मदत करते. तर मला पण भारी वाटलं, म्हटलं कर मग मदत करती तर. आणि ओम काय बाहेरच खेळत होता, ओम तर काय घरात आलाच नाही, झोपेतनं उठला, आंघोळ वगैरे केली लगेच आणि गेलाय मित्रांच्यात खेळायला. आता येईल, त्याला आवाज द्यावा लागेल. इथं पाठीमागच, आमच्या घराच्या पाठीमागच मुलं आहेत, तिकडे गेलेलं आहे खेळायला. आणि बाई ताईची आमच्या कशी लुडबुड चालली मला कामात, तर आवडतं मला ताईने काम केलेलं. आणि ताई करते आमची तशी आहे बरं का, गोड आमची ताई आहे, लय गुणी आहे, करते कामात मदत. तर चला आता पोहे वगैरे करून घेतल्याच्या नंतर ना आज काय भाजी करायची डोक्यात असा नुसता विचार येतोय. भाजी बाईला प्रश्न असतो, प्रत्येक बायकांना हा प्रश्न असतो ताईंनो, की भाजी काय करायची, संध्याकाळ झाली की भाजी काय करायची, सकाळच्या स्वयंपाकाला पण भाजी काय करायची, बायकांच्या डोक्याचा नुसता गोंधळ होतो. तर आज वाटतंय बटाट्याची भाजी करावी उकडून, दाजींना आवडतं उकडायचा बटाटा आणि त्याच्यानंतर नंतर सोलायचं वगैरे, तर त्याची भाजी आवडते दाजींना. आणि <clears throat> आमच्या आबा गेलेले आहेत आज गावाला. तर आबा एवढ्यात काय व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले नाहीत, कारण एक 13 दिवसापूर्वी एक आमच्या पाहुण्यातले आजोबा एक्सपायर झाले. त्यांच्या तिकडं पण जात होते आबा. आणि आत्ता 2 दिवसापूर्वी आबांचे म्हणजे नात्याने जावई लागतात, ते पण एक्सपायर झालेत, म्हणून आबा गेलेले आहेत गावाला. आणि आजीचं आहे, आजीला पण जायचं होतं, पण आजीचं वय झालं असल्यामुळं तिला काही जमत नाही आणि आबा रेल्वेनेच जाणार होते. आणि दाजी का नाही गेले तुम्ही म्हणताल, तर दाजींना मटकीचा माल टाकलेला असतो भिजायला आणि मोड आलेला माल नंतर खराब होतो, दुसऱ्या दिवशी चालत नाही आणि आपल्याला सवय नाही तसं शिळा माल विकायची, त्याच्यामुळं नुकसान होतं, म्हणून आबालाच ह्यांनी सोडवलं स्टेशनला. त्यांच्या अंत्यविधीला आबा आणि बाप्पू गेले होते. बाप्पू आले रिटर्न, आबा पण आले होते त्या दिवशी, पण जवळच असल्यामुळं तिन्ही कार्याला जावं लागतं, तर गेलेले आहेत आबा आता आणि बाप्पू काही गेलेले नाही. तर चला आता पोहे झालेले आहेत, दाजी आंघोळ झालेल्यानंतर केली आहे स्वामींची पूजा वगैरे झालेली आहे.
तर दाजींनी
आता दाजींची आंघोळ वगैरे आवरली, दाजींनी पूजा वगैरे केली आणि दाजी बसलेले आहे तिथं पोहे खाण्यासाठी, आहे का नाही, चहा पोहे. आणि परत त्यांना आता मटकी पण टाकायची आहे मॉडेल, तर देते पटकन पोहे दाजींना खायला, आहे का नाही. झालेले आहेत पोहे वगैरे खाऊन सगळ्यांचे नाश्ता झालेला आहे. इथं टाकलेला आहे भाजीसाठी मी बटाटा उकडायला आणि इथं घेणार आहे गव्हाची कणिक मळून. आणि दाजी चाललेले आहेत आता हॉटेलवालीची मटकी द्यायला.
हॉटेलवरची मटकी भरते ते दाजी. तर बटाटा टाकलाय उकडायला, आता कणिक मळून घेते आणि मग नंतर न चपात्या करते, कारण आत्ता पहिले कपडे धुवून घेते, आवरून घेते पहिलं कपडे वगैरे धुवून.
मेरी फास्टर माँ.
काय जायची ना पप्पांबरोबर मटकी द्यायला?
हो.
तर दाजी आणि चिवताई जाणार आहेत मटकी द्यायला. तर इथे मळून घेते कणिक आणि त्याच्यानंतर ना लगेच कपडे धुवून घेते, कारण ना बटाटा पण तोपर्यंत उकडतोय आणि कपडे आज थोडीच आहेत त्याच्यामुळं धुवून घेते. आणि तुम्हाला सांगू का ताईंनो, कणकीमध्ये म्हणजे गव्हाची कणिक जेव्हा तुम्ही मळता त्यावेळेस पाणी आणि मिठाचं प्रमाण व्यवस्थित असेल ना तर चपात्या छान फुगतात. त्यामुळं म्हणजे आमच्या आजीची मला ही शिकवण आहे की एक 10-15 मिनटं कणिक भिजवून द्यायची, म्हणजे चपात्या चांगल्या फुगत असतात. आणि आज बाजारला लवकर जावं लागणार आहे, कारण ज्या गावचा बाजार आहे तिथील शेजारगावची यात्रा आहे, भानोबा देवाची यात्रा आहे आणि यात्रेमुळं आज गिऱ्हाईक जरा लवकरच चालू होणार आहे बाजारात. त्याच्यामुळं आज सगळं घरचं आवरून लवकर बाजारला जावं लागणार आहे, कारण हिरवी जर काही कार्यक्रम यात्रा वगैरे असतील ना तर ज्या बाजारात शेजारील यात्रा असतील तिथं गिऱ्हाईक लवकर चालू होतं की लोकांना काही सामान वगैरे घ्यायचं असतं त्याच्यामुळं. तर चला आता आवरून घेते
चाललेलं आहे इथं मटकी भरायचं काम.
मम्मा, मी रेडी.
जा पप्पांना मदत कर, कागद धरतो कॅरी बॅग. तर इथं चालू बघ अशी मटकी भरतात हॉटेलवाल्याची. किती किलो द्यायची? किती किलो द्यायची?
5 किलो, 5 किलो.
तर हॉटेलवाल्याची रोजच मटकी द्यायला.
बाबा, मी गंध लावला.
आमच्या ताईने बघा किती छान मेकअप केलाय. आणि शेंड्या दोन्ही घातले का तू? तूच घातले?
हा हा.
भारी, एकदम एकदम भारी.
अष्टगंध लागला ना नीट? अम्मा, अष्टगंध
छान दिसतो. तू जायची का पप्पांबरोबर?
हा, बाबा नाही ना काही बोललेले.
तर बघा तिथे चालले मटकी भरायचं. माघारी आल्यावर मटकी टाकणार आहे मोडाला.
बघू किती झाली आहे. ती 4 किलो झाली, अजून कमी.
सोड.
5. चला तर आता जाऊया आपण मटकी द्यायला बस स्टँडला.
झाली का? हां होय, चलो.
चलो.
दाजी निघालेले आहेत मटकी द्यायला.
नाही बाबा, मला जायचंय.
चिवची गडबड झाली आहे. <laughs> तर मटकी द्यायला चाललेले आहेत माय लेकरं, आहे का नाही? शिवताई आणि दाजी चाललेले मटकी द्यायला.
मम्मा,
चष्मान बिष्मान हिरो सारखे दिसत आहे.
I ग चष्मा
इकडे बघा की.
त्याच्या आधीच ना बंद कर काय.
जावा तिथे गेले उभी करते. गेली मटकी द्यायला चाली बुर्र.
तर दाजी देऊन आलेले आहेत मटकी आणि मटकी देऊन आल्याच्या नंतर तोपर्यंत काढलेल्या मटकीतलं पाणी निघणार होतं, त्यामुळं दाजी म्हणले आल्याच्या नंतरच मोडाला मटकी टाकतो. तर आता दाजी पसरवत आहे मटकी. तर ही मटकी आहे मंगळवारच्या बाजारची. तर चाललं इथं दादा, तर दाजींचं चाललेलं आहे इथं पसरवायचं काम. ही मटकी आहे मंगळवारची, व्यवस्थित अशी पसरवावं लागती कारण तिला मोड वगैरे व्यवस्थित येतात, त्याच्यामुळं खूप काळजीपूर्वक पसरावं लागती. पोते वगैरे व्यवस्थित झाकून टाकावं लागतात, खाली कापड टाकावं लागतं जेणेकरून पोत्याचे छोटे छोटे धागे त्याला लागू नये मटकीला, अशी काळजी घ्यावी लागते. आणि वरूनसुद्धा कापड टाकावं लागतं. तर अशी काळजी व्यवसायामध्ये घ्यावी लागते आणि काळजीपूर्वकच व्यवसाय करावा लागतो. त्याच्यामुळं दाजी खूप जबाबदारीने ही कामं पार पाडत असतात. तर आता पोते वगैरे झाकून टाकतात, म्हणजे त्याच्यामध्ये उष्णता हीट निर्माण होते आणि मोड एकदम भारी येतात. आणि आम्हाला गिऱ्हाईक नेहमी म्हणतं तुमची मटकी चांगली असती, स्वच्छ असती, खडे वगैरे काही नसतात, कारण आम्ही मालच चांगला दर्जाचा आणतो. कारण <clears throat> आपण गिऱ्हाईकाकडून पैसे घेत असतो तर त्यांना मालसुद्धा चांगलं देणं गरजेचं असतं. ही असते आपल्या व्यवसायाची ओळख. प्रामाणिकपणे व्यवसाय केला पाहिजे जेणेकरून व्यवसायामुळं आपली ओळख निर्माण झाली पाहिजे. तर चला, दाजींचं झालेलं आहे काम. तर माझी पण झालेली आहेत कपडे धुवून आणि त्याच्यानंतर आता कपडे धुवून झाल्याच्यानंतर करायचं आहे स्वयंपाक. आता बटाटा पण उकडला, कारण कपडे धुता धुताच मी जाऊन बघितलं. आणि इथं कपडे धुवायला आमच्या दारामध्ये खडक आहे, त्याच्यामुळं काही अडचण येत नाही. वॉशिंग मशीनची पण काय मला गरज नाही, पटकन कपडे धुवून होतात. आणि तुम्हाला म्हणलं तसं आज बाजारला पण लवकर जायचं आहे, त्याचं कारण की तुम्हाला सांगितलं तसं यात्रा आहे, त्याच्यामुळं गिऱ्हाईक लवकरच चालू होईल, गिऱ्हाईक लवकरच चालू होईल. स्वयंपाक झाला तर वेळ मिळाला तर बाजारला जायच्या अगोदर वेळ जर मिळाला तर वस्त्री वगैरे धुवून घेणार आहे, कारण उद्या आहे दत्त जयंती आणि मला उद्या 12 मुलं जेवू घालणार आहे दत्त जयंतीनिमित्त. तर माझ्या डोक्यात चाललेलं एक वस्त्री वगैरे धुवून जावं, म्हणजे उद्या जी काम सकाळी उठल्याच्या नंतर करायचं आहे ते आजच केलेलं बरं, तर असं डोक्यात चाललं आहे माझ्या. तर आत्ता माझे कपडे वगैरे सगळे झालेले आहे, पलीकडची फरशी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. तर आत्ता करून घेते स्वयंपाक. याच्यानंतर ना आता 12:30 वाजलेला आहे. आता बटाट्याची भाजी, बटाटा पण उकडलेला आहे, बटाट्याची भाजी इकडं कणिक मळून ठेवलेली आहे. तुम्हाला म्हणलं तसं कणिक पण चांगली भिजलेली आहे. तर आता चपात्या आणि भाजी करून घेते बटाट्याची. त्याच्यानंतर जायचं आहे बाजारला. तुमच्याशी बाजारचा व्हिडिओ पण आज शेअर करणार आहे, पण स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर चला आता करून घेते स्वयंपाक.
जर स्वयंपाक वगैरे लवकर आवरला आणि टायमिंग मिळाला तर मी वसरीपर्यंत होऊन घेणार आहे, तुम्हाला म्हणलं तसं. कारण उद्या आहे दत्त जयंती आणि दत्त जयंती आलेली आहे मंगळवारची. तर आता काही सुट्टी नसल्यामुळं बाजारला जायचं महत्त्वाचं आहे. आता आपलं सगळंच घरप्रपंच बाजारवरती म्हणजे आपल्या व्यवसायावरती डिपेंड आहे, त्याच्यामुळं खाडा करून चालणार नाही. जर सकाळचा वेळ मिळाला तर आमच्या इथं मोठं नारायण बेट आहे, तिथं दर्शन घ्यायला जाणार आहे जर वेळ मिळाला सकाळचा तर. नाहीतर आमच्या घराच्या जवळच एक मंदिर आहे, तिथं पण दत्त जयंती असती. पण आम्हाला दत्त जन्माच्या वेळेस मागच्या वर्षीसुद्धा बुधवार होता आणि ह्या वेळेस आलेला आहे मंगळवार. तर कानगावच्या बाजारला गेलो होतो, त्यावेळेस दाजी मी दुकानावर थांबले होते आणि दाजी दर्शन घेऊन आले होते. काही जमतच नाही, कारण दत्तजन्म हा दिवस मावळताच्या टायमाला असतो आणि आपण असतो बाजारात आणि गिरायकाचं टायमिंग असतं त्यावेळेस, त्याच्यामुळं जमत नाही आणि बाजारला खाडा करून तर चालत नाही, कारण आपलं सगळ्या गोष्टी डिपेंड ह्या बाजारवरतीच आहे, आपल्या व्यवसायावरतीच आहे. त्यामुळं जाऊ द्या, चला वेळ मिळाला तर सकाळचं जाणार आहे दत्ताला दर्शन घेण्यासाठी. आणि उद्या स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला, सांबर भात वगैरे, 12 मुलांना जेवण, असं चाललं आहे प्लॅनिंग. तर आता करून घेते चपात्या. तर माझ्या अशा कणिक भिजत घातली ना एक 10-15 मिनटं अगोदर, तर चपात्या छान अशा फुगतात बरं का, आणि पटपट असं नाही का व्यवस्थित बनतात, व्यवस्थित बनतात. आपण जास्त पाणी घालून कणिक मळलेली असली तर कणिक फुगते आणि चपाती पण अशी छान होते, कडक होत नाही. जरी अगदी संध्याकाळपर्यंत 2-1 जण चपात्या जरी राहिल्या ना शिल्लक तरी म्हणजे अशी कडक चपाती बनत नाही. आणि हिवाळ्यामध्ये तर काही असं उन्हाळ्यातच चपात्या जर आपण टोपल्यात वगैरे ठेवल्या तर कडक होत्या, स्टीलच्या डब्यामध्ये ठेवावं लागतात. आता हे हिवाळा, त्याच्यामुळं काही अडचण नाही. तर चालला आहे माझा स्वयंपाक. आता दाजींना पण भूक लागली असेल, कारण आता वाजले ते 12:30 ते 12:45. कपडे धुवायला त्याच्यात बराच वेळ लागतो. तर आता निघालेलो आहे बाजारला. तर इथं चाललंय त्यांचं मटकी भरायचं काम आहे का नाही? तर भरते ते मटकी बाहेर.
ते भरलेले आहे हुलक्याची पाटी आणि आतमध्ये भरते ते मटकी.
स्वयंपाक झाल्याच्या नंतर ना भांडे वगैरे सगळी घासली, किचन आवरलं. किचन का आवरायचं वेळेत, कारण झुरळं वगैरे होतात, अन्नाचे कण वगैरे पडतात, त्याच्यामुळं किचन लगेच आवरायचं. कसोटीचं काम असतं स्वयंपाक झाल्याच्या नंतर ना किचन आवरायचं. तर आता झालेला आहे आपला टायमिंग. तर दाजी भरत आहेत मटकी. तर बघा मटकीला किती असे छान मोड आलेले आहेत. तर <clears throat> बाजारला जायच्या टायमिंगला आमचं दाजीच सगळे मटकी वगैरे भरतात, गाडी भरतात. मी बाकीचं आवरत असते, काटा वगैरे मापा असं काही घ्यायचं असेल तर ते मी घेत असते. तर निघालो आहे आजच्या बाजारला. तर चला आमच्या बरोबर बाजार.
चला आता आवरलेला आहे.
आहे, निघालो आहे बाजारला. सगळं घेतले, जर्किंग वगैरे सगळं घेतलेलं आहे. आणि आजी इकडं काय करते, काय करते ग?
काय करते? स्वयंपाक करते, काय करते?
<laughs> आजीचं वय झालंय आता, तिला काही कळत नाही.
कांदा नासका निघतात ते आबाने आणलं दोन.
तिकडे बघा देवाची लाइटिंग. तर चला गाडी चालू केली दाजींनी, स्वयंपाक करते आजी, कारण आबांना आमच्या जायचं आहे जरा बाहेर, त्याच्यामुळं. आता आलेलो आहे बाजारमध्ये जवळजवळ. आता आम्ही जिकडं बसतो ते बाजार दुसरीकडं. मी म्हणलं तसंच तुम्हाला. तर बघा आता थोडं थोडं गिऱ्हाईक चालू झालेलं आहे आणि हा टायमिंग होता 2:30 ते 2:45च्या दरम्यान आम्ही बाजारात पोचलेलो होतो. तर गिऱ्हाईक हळूहळू चालू झालेलं आहे. तर चला करू घरी. तुम्हाला काय बाजारातला जास्त व्हिडिओ दाखवताच आला नाही, कारण ना गिऱ्हाईक चालू झालं आणि वेळच मिळाला नाही व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बाजारावरून आले घरी. आज चिवताईने ओमने थोडा कचरा केला होता घरात, अगोदर घर झाडून घेतलं आणि आज आजीने केलेलं आहे आमच्या भाकरी.
तर आलेला आहे बाजार.
बाजारावरून आता घरी आणि मी ठेवलेला आहे चहा. तर आता स्वयंपाक काय करणार नाही, कारण आजीने भाकरी केलेल्या आहेत आणि घर वगैरे झाडून घेतलं. आधी आल्याच्या नंतर चिवताईने त्यांनी कचरा केला होता. आता ठेवते चहा. छान गिऱ्हाईक झालं बाजारामध्ये. तर या सर्वांनी चहा प्यायला. तर चला आता चहा करते, दाजींना चहा वगैरे देते. तर आत्ता बसलेलो आहे आम्ही सगळी जेवायला आणि स्वामींची दिवाबत्ती आज बापूंनीच केलेली, दाजींना काही केलेली नाहीये.
दाजी घरातले.
तर बघा दाजी गाराटले, बापू म्हणते ते. तर सगळे बसले जेवायला. तर आता आम्ही बसलेलो आहे सगळे जेवायला. आजीने आज भाकरी केल्या, मी काय बाजारहून आल्यावर स्वयंपाक वगैरे केला नाही, चहा वगैरे केलं आणि पेलो. बापूंची वाट बघत बसलो तो का बापू बस कशात चुरताय भाकर?
चोरतोय भाकर चोरतोय. म्हातारा झालोय, भाकर चोरून खातोय दुधात.
हो का? आणि इकडं ओ जेवाय बोलवा की.
जेवाया जेवाया.
गाराटले गाराटले. आणि तिकडं आहे आजी आणि ओम. आणि तुम्ही म्हणता चिवताई कुठं गेली, तर चिवताई इथं उद्या आहे दत्त जयंती, त्याच्या निमित्त गेलेले आहे हार वाहण्यासाठी. तर जमलं तर जेवण झाले मी दाखवल, ती जेवण वगैरे करून गेली. आता या सगळे जेवायला. मग ते बसले सगळी जेवायला. ओम का जेवा नाही भाकर की आजीकडून?
चपाती देते मग. ओ वर बघा, आलेलं आहे चिवताईला बोलवायला. तर आमच्या शेजारी दत्त जयंती, दत्ताचं मंदिर आहे. तर बघा इथं चाललेलं आहे हार ओवायचं काम. ताई
हाय,
तर हार वावलेली दाखवते तुम्हाला.
मी बिझी आहे.
मी बाजारनं आल्याच्या नंतर ना चिवताई घरी आली होती. चिवताईने जेवण वगैरे केलं आणि इथं मदत करायला आली होती. आमच्या शेजारी दत्ताचं मंदिर आहे, तर तिथं उद्या दत्त जयंती मोठी केली जाती. तर हार वावायचा कार्यक्रम चालला. तर चिवताई मला म्हणली होती मी मदत करायला जाणार आहे, मला नेलं आहे मम्मी. तर मी गेले होते. तर गेले, ती पण हरवत होती आणि मला पण असं वाटलं कुठंतरी देवाच्या कार्याला आपला पण हात लागावा म्हणून मी सुद्धा हार वाहू लागले. आणि इथं चिवताईची आणि श्रद्धा आणि हिची मस्ती चाललेली होती, कारण ती तोंड दाखवत नव्हती व्हिडिओमध्ये, म्हणून या मैत्रिणी तिला ओढत होत्या. तर म्हणलं चला आपलं थोडासा हातभार देवाच्या कामाला लावूया म्हणून मी पण एकच माळ ओवली. ती भली मोठी लांब होती, तिला ववायला थोडा वेळ लागत होता. तर चिवताईला म्हणलं 10:30 वाजले होते सरासरी, जेवण झाल्याच्या नंतरच मी तिला बोलवायला गेले होते. तर चला आता तिला घेऊन जाते घरी. आलेलो आहे आम्ही घरी, थोडा वेळ हार वहू लागलो.
मम्मी
आणि ताई आमची 7 वाजताच गेली होती वाटतं.
नाही, 7 वाजता नाही, 4 वाजता गेलेले.
मी आणाय गेले तेव्हा थोडं स्वामींना फुलं सुद्धा आणली. चल स्वामींसाठी फुलं आणलेली आहेत.
4 वाजता.
काय येताना अशी छान फुलं आणली आहेत स्वामींना उद्या पूजेला.
मी 4 वाजता गेलेले, म्हणजे 5:15 वाजले असेल.
हां,
आणि मी
तर चला आत्ता 12 वाजत आलेले आहे, 10:45. आणि बाप्पू हे दरवाजा लाव, बाप्पू हे
शेक
शेकते ते तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना बाय बाय, कारण सगळे <laughs> आता खूप उशीर झाला आहे.
बाया कुठवर थांबली होती का तू ते?
का इकडे सगळी शेकते ते वाडा बघत, चिवता येत नव्हता.
आता कपडे बिपडे बदलून.
शिकुटी चालली या शेकायला. <laughs> तर चिवतायला आणाय गेले ते म्हणून सगळे बसले ते.
अहो बापू, ते डोल्या घे की ते घे.
तर सगळ्यांना बाय बाय.